राज्यात मान्सून दाखल झालाय. यामुळे आजपासून राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागानं आज अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होईल असा अंदाज वर्तवलाय. काल गुरुवारी महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन झालं. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापुरात मान्सूनच्या सरी कोसळल्या. आता पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज मुंबई, पुणे, ठाणे, पालघर तसेच कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी कोसळतील. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगावसह अनेक जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होईल. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव तसेच इतर जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी कोसळतील. विदर्भात अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.